पंढरपुरातून धक्कादायक घटना समोर येत आहे. धक्कादायक एक वेगळाच प्रकार समोर आलेला आहे. अक्षरशः दररोज मृतदेह पंढरपूरमध्ये सापडत आहेत आणि असं का होतंय, जेव्हा याचं सत्य समजलं तेव्हा सर्वांना धक्का बसला. नेमकी घटना काय आहे बघूया. त्यापूर्वी तुम्ही Gunhegari Vasana या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. आपल्या सर्वांना माहिती आहे की पंढरपूरमध्ये लाखो वारकरी, अनेक भाविक येत असतात आणि तिथं विठ्ठलाचं दर्शन करत असतात. परंतु ही घटना वेगळीच आहे. अक्षरशः रस्त्यावरती, त्यानंतर बस स्थानकावरती आणि चंद्रभागेत अंघोळ करण्यासाठी गेल्यानंतर अक्षरशः तिथे मृतदेह दिसत आहेत. मग याच्या मागचं जेव्हा बीइंग ह्युमन पंढरपूर या संस्थेनं जे आहे सत्य बाहेर काढलं तेव्हा सर्वांच्या पायाखालची जमीन सरकली. मग यामध्ये पंढरपुरात रोज मृतदेह सापडत होते. मग हे मृतदेह कसे काय सापडत होते आणि कशामुळे हे सगळं घडतंय या संपूर्ण घटनेबद्दल आज आपण बघणार आहोत. या घटनेचा उलगडा झाल्यानंतर अक्षरशः सर्वांच्या पायाखालची जमीन सरकलेली आहे. त्यानंतर पहिला जो मृतदेह तो सापडला होता, बीइंग ह्युमन पंढरपूर यांना या संस्थेला पहिला मृतदेह सापडला होता तो म्हणजे बस स्थानकावर. जेव्हा बस स्थानकावर त्यांनी पाहिलं गेलं तर अक्षरशः तिथे सुद्धा एका महिलेचा मृतदेह सापडला होता आणि त्यानंतर चंद्रभागेत सुद्धा काही मृतदेह सापडत आहेत. अक्षरशः त्यांच्या गळ्यात माळा आहेत. त्यानंतर ते वारकरी संप्रदायातीलच आहेत, परंतु असं दिसतं, परंतु त्यांचे मृतदेह का पडत आहेत आणि त्यानंतर त्यांना काय होत आहे असं सुद्धा सांगण्यात येत आहे. मग त्यानंतर बीइंग ह्युमन यांनी जे आहे पंढरपूर बीइंग ह्युमन पंढरपूर यांनी त्या महिलेचा त्या महिलेचा मृतदेह पाहिला. बस स्थानकावर ते गेल्यानंतर तिथे महिलेचा मृतदेह होता. अक्षरशः तिच्या अंगावरती कपडेसुद्धा नव्हते. त्यानंतर तिचा मृतदेह तिथेच पडला होता आणि तशाच बेवारस अवस्थेमध्ये तो मृतदेह होता. त्यांनी जवळून जवळ जाऊन पाहिलं तर अक्षरशः त्यांच्या त्या महिलेच्या अंगावरती कपडेसुद्धा नव्हते आणि त्यानंतर त्याच बस स्थानकामध्ये, पंढरपूर बस स्थानकामध्ये त्या महिलेचा मृतदेह सापडला होता. आता या महिलेची माहिती काढण्यात आली, परंतु या महिलेचा कोणीही नातेवाईक मिळाला नाही. मग शेवटी बेवारस असं त्याला मृत घोषित करण्यात आलं आणि त्यानंतर पुढचा जो मृतदेह होता तो चंद्रभागेत सुद्धा आढळलेला होता. मग अशा प्रकारे अनेक मृतदेह आहेत, इथे ना कुठे ना कुठेतरी मृतदेह असे सापडत आहेत. आता एक व्यक्ती जो आहे नदीमध्ये अंघोळ करण्यासाठी गेला होता आणि त्यानंतर त्याचा सुद्धा मृतदेह होता तो नदीच्या काठावर आढळून आला होता. मग त्याची सुद्धा तीच अवस्था झाली होती. त्याच्यासुद्धा गळ्यामध्ये माळा होत्या. तो सुद्धा वारकरी संप्रदायातील असा वाटत होता आणि त्याचासुद्धा मृतदेह तिथे पडलेला दिसला. अनेकांना आश्चर्याचा धक्का बसला, कारण की त्याही व्यक्तीचं कोणीही नातेवाईक नव्हतं असं त्यानंतर समजलं आणि त्यानंतर बे बेवारस अवस्थेत त्याचा मृतदेह त्यानंतर घेऊन घेण्यात आले आणि त्याला बेवारस मृतदेह असं ठरवण्यात आलं.
मग त्यानंतर त्या व्यक्तीचा मृतदेह तर आढळल्यानंतर दुसरी सु दुसऱ्या ठिकाणी नंतर असं सुद्धा घडलेलं आहे की दुसऱ्या ठिकाणी एक कॉन्क्रीटचा रस्ता आहे आणि इथे सुद्धा एका व्यक्तीचा मृतदेह पडलेला दिसत आहे आणि तिथेच त्याचा जीवसुद्धा गेलेला आहे. आणि त्यानंतर त्याच्यासुद्धा मध्ये त्याच्यासोबतसुद्धा असं घडलेलं आहे, त्याच्यासुद्धा गळ्यात माळा आहेत आणि त्याचासुद्धा जीव तिथे गेलेला आहे असं बीइंग ह्युमन पंढरपूर यांनी दाखवलेलं आहे. आता तुम्हा सर्वांना प्रश्न पडलेला असेल की या सर्वांचे मृतदेह कशामुळे पडत आहेत आणि त्यानंतर याच्या मागे कारण काय नक्की आहे. असंख्य लोक पंढरपुरात येत असतात, दर्शन करत असतात, त्यामुळे असंख्य जनसंख्या तिथे असते. मग अशामध्ये असे मृतदेह पडल्यानंतर लोकांमध्ये भीती वाटू लागली. त्याचबरोबर यामागचं जे कारण आहे ते सत्य शोधायलाच पाहिजे असं त्यानंतर ठरवलं गेलं. मग बीइंग ह्युमन पंढरपूर या संस्थेनं काय केलं की एक मृतदेह जो होता तो इथं रस्त्याच्या कडेला रस्त्यावरती मधोमध पडल्याचं दिसलं आणि त्यानंतर पोलिसांना कळवण्यात आलं. आता सर्वस्व एका चुकीमुळे हे मृतदेह जे आहे ते पडत आहेत आणि त्यानंतर त्यांना कुठलीही मदत मिळत नाही. आता तुम्ही म्हणाल की कुठली चूक, त्या चुकीमुळे यांचे मृतदेह पडत आहेत. खरं तर असे असंख्य लोक आहेत ते पंढरपुरात येतात आणि त्यांना त्यांची व्यवस्था नीट झाली नाही तर अक्षरशः त्यांचे मृतदेह पडत आहेत. म्हणजे काही गरीब लोक आहेत की अक्षरशः त्यांना जेवण मिळत नाही आणि त्यांना कुठला आजार झाला तर लगेच त्यांच्यावर उपचार न मिळाल्यामुळे तिथे त्यांचा जीव जात आहे असं बीइंग ह्युमन पंढरपूरमधील त्या संस्थेनं सांगितलेलं आहे. आता बस स्थानकावरचा जो मृतदेह होता त्या महिलेचा त्या महिलेचा मृतदेह सिव्हिल सोलापूर सिव्हिल हॉस्पिटलमध्ये नेण्यात आला, परंतु तिथे त्यानंतर तो मृतदेह ठेवण्यात आला आणि नातेवाईक न आल्यामुळे तो बे बेवारस अवस्थेत तो तसाच मृतदेह होता आणि त्यानंतर तिथेच अंत्यसंस्कार त्या त्यांच्यामार्फत करण्यात आले. मग त्यानंतर सोलापूर सिव्हिल हॉस्पिटलने असं सांगितलं की इथून पुढे जर कुठे मृतदेह आढळला, रस्त्यावरती कुठे मृतदेह आढळला तर त्याला अजिबात हॉस्पिटलला घेऊन यायचं नाही असा निर्णय त्यानंतर सिव्हिल हॉस्पिटलने केलेला आहे. मग त्यानंतर अशा गरीब लोकांना आता सिव्हिल हॉस्पिटलचा सुद्धा जो लाभ मिळणार होता तो सुद्धा आता मिळायचा बंद झालेला आहे. एकतर पंढरपुरामध्ये मग अशा परिस्थितीत त्यांना जर आजार पडला किंवा खाणंपाणं नाही मिळालं तर अक्षरशः त्यांचा जीव जातोय, तिथेही त्यांना मदत मिळत नाही. आणि त्यानंतर सिव्हिल हॉस्पिटलमध्ये घेऊन गेल्यानंतर तिथेही आता मदत जी आहे ती बंद करण्यात आलेली आहे. जर एखाद्या व्यक्तीचा मृतदेह पंढरपुरात कुठेही रस्त्यावरती जर आढळला तर त्याला अजिबात सिव्हिल हॉस्पिटल सोलापूर सिव्हिल हॉस्पिटलमध्ये घेऊन यायचं नाही असं बीइंग ह्युमन पंढरपूर यांच्या संस्थेनं सांगितलेलं आहे. आता या व्यक्तीचा जरी मृत्यू झाला असेल तर त्याला बेवारसच घोषित करण्यात येईल, कारण की हॉस्पिटलने घेण्यास नकार दिलेला आहे, त्यामुळे माणुसकी संपलेली आहे. अशा ज्या प्रतिक्रिया येत आहेत त्या अनेक लोकांच्या येत आहेत आणि सर्व स्तरातून संताप व्यक्त होतोय. अशा एकतर लोकांना मदत होत नाही, त्याचबरोबर आता सिव्हिल हॉस्पिटलमध्ये अक्षरशः सर्जी सोलापूरच्या असं सांगितलेलं आहे की जर एखादा व्यक्ती रस्त्यावरती मृत अवस्थेत पडला तर त्याला अजिबात घेऊन यायचं नाही असं सांगण्यात येत आहे. पंढरपुरामध्ये अनेक भाविक येत असतात, अनेक लोक येत असतात. मग असे अशी लोक इथे स्थायिक होतात, गरीब लोक असतात, मग त्यांचं इथं कोणीच नसतं. त्यानंतर मग अशा परिस्थितीमध्ये त्यांचा मृत्यू हा होतोय आणि असंख्य लोक जे आहेत दररोज एक ना एक तरी मृतदेह सापडतोय. कुठे बस स्थानकात सापडतोय, कुठे त्या नदीवरती अंघोळ करायला गेल्यानंतर तिथे सापडतोय, कुठे कुठे रस्त्यावरती मृतदेह सापडत आहेत. आणि त्यानंतर यांना सिव्हिल सोलापूर जे जे आरोग्य केंद्र आहे तिथे घेण्यास नकार दिलेला आहे. जर बाहेरील व्यक्तीचा जर मृत्यू रस्त्यावरती कुठेही झाला असेल तर त्याला अजिबात घेऊन यायचं नाही असं सांगितलेलं आहे. आणि असं बीइंग ह्युमन पंढरपूर या संस्थेनं सुद्धा म्हटलेलं आहे की इथेच माणुसकी संपलेली आहे. आता पंढरपुरातील या घटनेमध्ये त्या व्यक्तीचा मृतदेह अक्षरशः रस्त्याच्या मधोमध पडलेला आहे. तिथेच तसा तो बेवारस अवस्थेमध्ये तसाच मृत मृत्यू मृतदेह जो आहे तिथेच पडलेला आहे. आणि त्यानंतर असंख्य लाख लोक जे आहेत ते आजूबाजूने जात आहेत, परंतु कोणीही थांबत नाही, कोणीही विचारत नाही की काय झालेलं आहे. अक्षरशः अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे की त्यानंतर त्या व्यक्ती व्यक्तीचा मृतदेह जो आहे त्याचं घेणं देणं कोणालाच पडलेलं नाही, अशी परिस्थिती व्हिडिओमध्ये दिसून आली. खरोखरच आपल्या देशामध्ये ज्या लोकांना मेडिकलची गरज आहे किंवा त्याला त्यांना अन्न पाण्याची गरज आहे तिथे त्यांना अजिबात मदत मिळत नाही. तुम्ही जर बघितलं तर बाहेरच्या देशामध्ये या उलट असतं, परंतु आपल्या देशामध्ये अशा अशा घटनांमुळे असंख्य मृतदेह रो दररोज पडत आहेत. पंढरपुरातीलच हे उदाहरण आहे की जिथे दररोज एक ना एक मृतदेह सापडत आहे. तर अशी ही संपूर्ण घटना घडलेली आहे. बीइंग ह्युमन पंढरपूर या संस्थेने असे व्हिडिओ समोर आणलेले आहेत, त्यामुळे खरोखरच माणुसकी संपलेली आहे असं म्हणायला हरकत नाही. त्याचबरोबर बीइंग ह्युमन पंढरपूर ही संस्था एक उत्तम प्रकारे चांगलं काम करत आहे. त्यां त्यांच्याने जेवढी मदत होते ते मदत करत असतात. त्यांचे व्हिडिओ सोशल मीडियावरती सुद्धा व्हायरल होत असतात. बीइंग ह्युमन पंढरपूर या चॅनलला तुम्ही जरूर व्हिजिट करू शकता. तुम्हाला या व्हिडिओबद्दल काय वाटतं तुमच्या प्रतिक्रिया जरूर कळवा.